कोणतीही गोष्ट बोलताना जर विद्यार्थ्यामध्ये आपल्यामध्ये जर आत्मविश्वास नसेल तर आपण ती गोष्ट तडीस नेऊ शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, आत्मविश्वासासारखी दैवी शक्ती नाही. तुमच्याकडे जे ज्ञान आहे ते तुम्हाला इतरांना देता आलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही आत्मविश्वासपूर्वक ते समोर मांडलं पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. शाळेमधून शिक्षणाबरोबरच या ठिकाणी तुम्ही ॲन्युअल रिपोर्ट पाहिला, अनेक बाबींमध्ये या शाळेने दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. मागील बऱ्याच वर्षामधून वर्षामध्ये कर्जतमध्ये गटशिक्षणाधिकारीमध्ये काम करत असताना किंवा त्यापूर्वीही शिक्षक म्हणून काम करत असताना गुड शेफर्ड शाळेचं नाव प्रत्येक वेळी अग्रस्थानी राहिलेलं आहे, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय. तुमच्या मुलांचं भविष्य या शाळेमध्ये सिक्युअर आहे, त्याचबरोबर आपल्या कर्जत तालुक्यामधील सर्वच शाळा चांगल्या आहेत, परंतु यांचं प्रत्येक गोष्ट आखीव रेखीव करणं हे या शाळेकडून आपण सर्वांनी शिकलं पाहिजे. मला सर्वांना हे सांगावं असं वाटतंय की या ठिकाणी विद्यार्थी आले, परफॉर्म केलं. मी एकच मेसेज तुम्हाला आज देणार आहे जाताना की मोबाईल पासून आपल्या पाल्याला दूर ठेवा. या ठिकाणी शेवटी जे तुम्हाला या ठिकाणी ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सॲप या ज्या सर्व या ठिकाणी गोष्टी दाखवत होते, हे एक प्रकारे आजच्या काळातले भस्मासूर आहे आणि हे आपल्या मुलाला सुद्धा गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. त्या गाण्यामध्ये म्हटलं होतं की हा बरंच काही खाल्लं याने. आज तुम्ही पेपरमध्ये बातम्या जर वाचत असाल बारकाईने तर त्या ठिकाणी अतिशय सुशिक्षित घरातील विद्यार्थी सुद्धा ह्या मोबाईलच्या नादाला लागून वेगवेगळ्या प्रकारच्या वाईट घटना आपल्या वृत्तपत्रामध्ये वाचायला मिळतात. असं होऊ नये म्हणून आपल्या पाल्याला मोबाईलपासून दूर ठेवलं पाहिजे आणि ते करण्यासाठी स्वतः पालकांनी थोडंसं दूर राहिलं पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की हॉलमध्ये पॅरेंट टीव्ही पाहत असतात, मोबाईलवर काहीतरी रील्स वगैरे पाहत असतात, मूव्हीज पाहत असतात आणि मुलाला सांगतात जा बेडमध्ये जाऊन अभ्यास कर. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की जर तुम्ही स्वतः हे सगळं करताय तर मुलं तुम्ही सांगितलेलं ऐकणार नाहीत. ते म्हणतील पप्पा मोबाईल बघतात, मम्मी पण तेच करते, मी का नको करू? कारण मुलं ही अनुकरणप्रिय असतात. ते आपल्या शिक्षकाचं, आई वडिलांचं, समाजा समाजामध्ये ज्यांना आपण आयडॉल समजतो अशा व्यक्तींचं अनुकरण करत असतात. मी तुम्हाला एक सोपी साधी गोष्ट सांगतो की आपल्याला इथे पाहायला छान वाटतं पण आपण इम्प्लिमेंट करत नाही. इथे किती पालकांना असं वाटतं की आपल्या मुलाने सैनिक व्हावं? खूप निसर्गावर भरोसा ठेवून लावतो. उगलं तर ते मोठं होईल की नाही याची गॅरंटी नाही. पाऊस पडेल की नाही, पडला तर जास्त पडला तर मग काय होईल, पिकाचा नाश होईल. तरीही शेतकरी प्रयत्न करायचं सोडतो का?
नाही सोडत. पीक आलं तर ते हातामध्ये येईल की नाही याची गॅरंटी नाही, हातामध्ये आलं तर त्याला भाव मिळेल की नाही मार्केटमध्ये याची गॅरंटी नाही. यामधून आपल्याला एक शिकायचंय, शेतकरी प्रत्येक वेळी स्वतःचे प्रयत्न मात्र सोडत नाही. एका वर्षी भाताला भाव नाही मिळाला, धान्याला भाव नाही मिळाला, पैसे नाही मिळाले म्हणून शेती करायचे शेतकरी सोडत नाही. तसं एक लक्षात ठेवा, प्रयत्न करत असताना जरी आपल्या पाल्याला एखाद्या वेळेस अपयश आलं, आजच्या डिक्शनरीमध्ये अपयश म्हणजे काय माहितीये का? एखाद्या पालकाला विचारलं तुमच्या मुलाला किती पर्सेंट मिळाले, तर तो साहेब सांगतो काही नाही, पंच्याण्णव टक्केच मिळाले. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आपल्याला कमी वाटतात. मूळ परिस्थिती पाहिली तर पालकांच्या तीन वर्षाची बेरीज सुद्धा एवढी होत नाही. मात्र वाटतं आपल्या पाल्याला पंच्याण्णव टक्के पाहिजेत. याच्या मागचं कारण असं आहे की आपण फक्त आकड्यांच्या गुंतागुंतीमध्ये अडकलोय, लक्षात ठेवा. फक्त मार्क्स येणं, फक्त नंबर्स येणं ही गुणवत्ता नाहीये. फक्त नंबर्स येणं ही गुणवत्ता नाहीये, तर विद्यार्थ्यांना सर्व गोष्टी जमल्या पाहिजेत, त्याच्यावर सुसंस्कार घडले पाहिजेत, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मूल्य शिक्षण, जे व्हॅल्यू एज्युकेशन या ठिकाणी आपण मुलांना शिकवतो. या ठिकाणी एका विद्यार्थ्यांनी बोलता बोलता सस्टेनेबल डेव्हलपमेंट असा एक शब्द वापरला, शाश्वत विकास ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो. ह्या शाश्वत विकासाची जी ध्येय जगाने मान्य केली त्यामध्ये शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण एक ध्येय आहे. आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा मी सांगतो, ही शाळा प्रयत्न करते, म्हणून तुमचं हार्दिक अभिनंदन. परंतु फक्त शाळेने प्रयत्न करून चालणार नाही. शाळेमध्ये मूल किती वेळ असतं आणि घरी किती वेळ असतं याचा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. या ठिकाणी पालकांची सुद्धा भूमिका तेवढीच महत्वाची आहे. मी शाळेत पाठवलं, फक्त फीस भरली आणि मुलाला शाळेत पाठवलं आणि घरी आलं म्हणजे माझी जबाबदारी संपली किंवा एवढीच माझी जबाबदारी आहे असं समजणारी पालक आज समाजामध्ये निर्माण व्हायला लागले. मी फक्त तुझी चांगली फी भरतो, तुला चांगल्या शाळेत पाठवतो, माझं कर्तव्य संपलं एवढं म्हणून आज चालणार नाही. जर आपण असं केलं तर आपल्याला नंबर्स येतील, परंतु गुणवत्ता, खरी गुणवत्ता आपण ज्याला म्हणतो ती आपल्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून आपल्या सर्व पालकांना विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये बसता, जेवताना सुद्धा पालकांच्या हातामध्ये मोबाईल आहे. या ठिकाणी जे चित्र दाखवलं, मम्मी बेडमध्ये, पप्पा हॉलमध्ये, तरी पप्पा हॉलमधून हाय करतात आणि मम्मी तिकडून सांगते जेवण ठेवले ओट्यावर, जेवून घ्या. ही परिस्थिती जोपर्यंत आपण बंद करत नाही, कम्युनिकेशन जोपर्यंत आपण वाढवत नाही, आता ज्या बऱ्याचशा वाईट घटना आपल्याला विद्यार्थ्यांच्या बाबतीत ऐकायला मिळतात त्याचं एकच कारण आहे, कम्युनिकेशन कमी होत चाललंय. आपण बोलत नाही आपल्या मुलाशी. आज एखादं मूल मम्मीला किंवा पप्पांना एखादी गोष्ट सांगायला आलं तर आपण मोबाईल सुरू त्या मोबाईलमध्ये खेळत खेळत त्याचं ऐकत राहतो आणि कम्युनिकेशन कमी झालंय. मुलाला वाटतंय पप्पाचं आणि मम्मीचं माझ्याकडे लक्ष नाही, माझं मी बघतो काय करायचं.
ही गोष्ट तुम्हाला ऐकायला जरी खूप सोपी वाटत असली, गमतीदार वाटत असली, ती गमतीदार नाही, फार सिरियसली घेण्याची गोष्ट आहे. आपल्या मुलाला आपले आई वडील हे मित्र वाटले पाहिजेत, कमीत कमी एक तरी कुणीतरी. तेव्हा ते मूल त्याला जे प्रॉब्लेम्स आहेत, आजच्या काळामध्ये जे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत ते आपल्या पाल्याला सांगेल. आज बदलापूर सारख्या घटना घडतायत, त्या ठिकाणी जर पालकांचं कम्युनिकेशन असतं तर मूल आपल्या पाल्याला पालकांना सांगू शकलं असतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या मुलाशी मित्राप्रमाणे राहा, त्याच्याशी गप्पा मारा, मोबाईल थोडासा बाजूला ठेवा, नाही तर एखादा म्हणेल मित्राप्रमाणे राहूया, दोघे मिळून रील पाहू ये, असं काही करू नका. हे रील्स अतिशय घातक गोष्ट आहे. रील्स म्हणजे असे गोल गोल, आपण एक साधा विचार केला ना मराठीमध्ये तर रील्स म्हणजे गुंडाळणे. हे रील्स मुलांना गुंडाळायला लागलेत, पालकांना गुंडाळायला लागलेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या मोबाईल पासून आपल्या पाल्याला जेवढं शक्य होईल तेवढं दूर जर तुम्ही ठेवलं तर ठीक आहे, नाहीतर हे रील्स विद्यार्थ्यांचं फ्युचर गुंडाळल्याशिवाय राहणार नाही, ते लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, इथे हे फक्त ज्ञान देण्यासाठी नाहीये, ज्ञान आपण घेतो पण त्याचं इम्प्लिमेंटेशन करताना आपण चुकतो. म्हणून या ठिकाणी पाहिलेले जे कार्यक्रम आहेत, अतिशय मी पुन्हा एकदा यांचं अभिनंदन केलं, अतिशय विचारपूर्वक सामाजिक बांधिलकी किंवा सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज समोर ठेवून त्यांनी हे प्रोग्राम सेटअप केलेले आहेत, बसवलेले आहेत. याचा सर्वांनी फक्त विचार करू नये, तर आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस तुम्ही इम्प्लिमेंट कराल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपलं मूल तयार होणार आहे. विद्यार्थ्यांकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका. आपल्याला माहीत असतं आपलं मूल ॲव्हरेज आहे, तरी सुद्धा आपली अपेक्षा असते की त्याने नव्वद, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, काही पालक तर नाईन्टी नाईन मिळून सुद्धा खुश नाही आहेत, हंड्रेड पाहिजे. तर हे जे आपण मुलावर अवास्तव बोजा लादतोय हा लादू नका. खरं तर प्रत्येक वर्गामध्ये शिक्षण घेत असताना मुलाने एन्जॉय केलं पाहिजे शिक्षण, प्रत्येक कन्सेप्ट प्रॉपरली समजून घेतली पाहिजे, ती त्याला अंडरस्टँड झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण बारकाईने करायला पाहिजे, कारण आज नव्वद, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव टक्के मिळवून कुठेही प्रवेश मिळत नाही, लक्षात ठेवा. जर तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील मुलांचे तर फ्युचरमध्ये जेई असेल, नीट असेल, कॅट असेल, अशा ज्या मोठमोठ्या स्तरावर परीक्षा घेतल्या जातात, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, स्टाफ सिलेक्शन आहे, अशा ठिकाणी विद्यार्थी चांगल्या प्रकारे आपलं स्कोरिंग करू शकतील, चांगल्या प्रकारे आपलं नैपुण्य दाखवू शकतील आणि फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य घडल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.